बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नाकोडा स्पोर्ट्स अकॅडमीतर्फे खुल्या टेबल टेनिस स्पर्धेचं आयोजन. टेबल टेनिसमध्ये प्रोफेशनल प्रशिक्षण देणाऱ्या नाकोडा स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने 11 सप्टेंबरपासून ते 13 सप्टेंबरपर्यंत टेबल टेनिस स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती नाकोडा स्पोर्ट्सचे संस्थापक प्रदीप राठोड यांनी दिली. यामध्ये midget, cadet, sub junior, junior, youth, open व वेटेरन अशा विविध विभागांमध्ये पुरुष व महिला गटात स्पर्धा घेतल्या जाणार आहेत. तसेच या स्पर्धेसाठी विविध ठिकाणाहून 150हून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला असून या स्पर्धेसाठी केतकी देशपांडे व अनिंदिता बसाक या मुख्य पंच म्हणून काम पाहणार आहेत. विजेते, उपविजेते व तृतीय अशा 3 क्रमांकांना एकूण 85,000 रुपयांची रोख रक्कम व ट्रॉफी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. या स्पर्धेच्या उद्घाटनावेळी निशा विजय पत्की, निकित दोशी, राजेंद्र पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तर बक्षीस वितरणासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकलेल्या व भारतीय टेबल टेनिस महिला संघाच्या प्रशिक्षक कांचन बसाक यांची उपस्थिती असणार आहे. ही स्पर्धा पाहण्यासाठी प्रेक्षकांना मोफत असून खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन नाकोडाचे प्रदीप राठोड व क्लबच्या मार्गदर्शिका व ज्येष्ठ राष्ट्रीय खेळाडू शिल्पा जोशी यांनी केलं आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.